लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महात्मा नगरसारख्या उच्चभ्रू वसाहतीमध्ये एमबीबीएस असलेल्या डॉक्टर RM Pandya यांच्या रुग्णालयात महापालिकेच्या वैद्यकीय विभागाचे पथक एका महिलेच्या मृत्यूच्या चौकशीसाठी गेले असताना अनेक काळे कृत्य उघडकीस आलेत. या ठिकाणी तपासणी केली असता गर्भपातासाठी वापरण्यात येत असलेल्या औषधांचा मोठा साठा आणि 18 किट्स मिळून आलेले आहेत. पथकाच्या अधिक तपासणीत गेल्या 27 वर्षांपासून हा दवाखाना अवैधरित्या सुरू असल्याची धक्कादायक बाब देखील उघडकीस आली आहे. काल सोमवारी दुपारी 1:30 वाजेपासून रात्री 9:30 वाजेपर्यंत ही कारवाई सुरूच होती. रुग्णालयात एक महिला रुग्ण उपचारासाठी दाखल असल्यानं रुग्णालय सील करण्याचा निर्णय या रुग्णाला डिस्चार्ज दिल्यानंतर घेतला जाणार असल्याची माहिती डॉक्टर नितीन रावते यांच्याकडून देण्यात आलेली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी डॉक्टर RM Pandya यांच्या पंड्या हॉस्पिटलमध्ये प्रसूत झालेल्या एका महिलेचा रक्तस्राव झाल्यामुळे दुसऱ्या एका रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. पालिका क्षेत्रात कोणत्याही मातेचा जर मृत्यू झाला तर त्याची चिकित्सा करण्यासाठी माता मृत्यू समिती आहे. या समितीचे प्रमुख असलेले पालिकेचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण, सहाय्यक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत शेटे यांनी काल सोमवारी सकाळी पंड्या हॉस्पिटलमध्ये जात त्यांनी रुग्णालयाची कागदपत्रे तपासणीस सुरुवात केली. या तपासणीत रुग्णालयाची गेल्या 30 वर्षांपासून पालिकेच्या वैद्यकीय विभागाकडे नोंदणीच नसल्याचं उघडकीस आलंय. त्यानंतर तपासणी सुरू केल्यानंतर जवळपास अवैधरित्या गर्भपात करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांचे 18 किट्स सापडलेले आहेत. त्यानंतर वैद्यकीय विभागानं अनेक प्रश्नांची उत्तरे डॉक्टर पंड्या यांच्याकडून मागितली, मात्र डॉक्टर पंड्या यांनी मौन पाळलंय. गर्भपात करण्यापूर्वी जे भूल देण्यासाठी कॅटमाइन या औषधाचा वापर केला जातो ते औषध या ठिकाणी सापडलेले आहे. या औषधाचा ढीगभर साठा फ्रीजमध्ये सापडलेला आहे. त्याबरोबरच गर्भपात करण्यासाठी 18 किट्स देखील आढळून आलेले आहे. या किटमध्ये मिझोप्रोस्ट आणि मिफ्रेप्रोस्ट ही 2 औषधं असतात, ती देखील या ठिकाणी आढळलेली आहे. दरम्यान महात्मानगरच्या पंड्या हॉस्पिटलची रुग्णालय नोंदणी नसणे, अवैधरित्या गर्भपाताची औषधं वापरणे या अन्य धक्कादायक बाबी आढळल्यामुळे या प्रकरणी अन्न औषध प्रशासन आणि गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली जात असल्याची माहिती महापालिकेचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी दिलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.